अस्तित्वात नसलेल्या रिसॉर्टचं ऑनलाईन बुकिंग करून पर्यटकांना गंडवल्याप्रकरणी 2 महिन्यांपूर्वीच राजस्थानमधील ललित खेर या 11वी नापास ठगाला goa पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. आता गोव्यातल्या 3 रहिवाशांनी अस्तित्वात नसलेल्या बंगल्याची 1 कोटी 26 लाखांना विक्री केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर काणकोण police चक्रावून गेलेत. नवी मुंबईच्या एका डॉक्टरनं गोव्यात बंगला घेण्याचं स्वप्न बघितलं, पण पैसे दिल्यानंतर तिघांनी गंडा घातल्याचं लक्षात आल्यानंतर डॉक्टरांना खडबडून जाग आली आणि त्यांचं स्वप्न भंगलं. आता त्यांनी दक्षिण गोव्यातील काणकोण police स्थानकात तिघांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत नेमकं काय नमूद केलंय पाहूया सविस्तर वृत्तांत. नवी मुंबईत राहणाऱ्या डॉक्टर दीपक रायचंद्र सौंदी यांनी निसर्गरम्य गोव्यात सेकंड होम खरेदी करण्याचं स्वप्न बघितलं होतं. त्यासाठी त्यांची शोधाशोध सुरू होती. हाच शोध सुरू असताना काणकोण तालुक्यातील लोलये गावातील 2 महिला आणि एक व्यक्ती भेटली. police तक्रारीप्रमाणे तिघांनी लोलयेमध्ये त्यांचा अलिशान बंगला असल्याचं डॉक्टरांना सांगितलं. बंगल्याच्या बाजूची मालमत्ता देखील त्यांनी दाखवली. डिसेंबर 2022 मध्ये डॉक्टरांची या तिघांशी भेट झाली होती. त्यांनी डॉक्टरांना लोलये गावातील मालमत्ता आणि बंगला दाखवला. ही सगळी मालमत्ता आम्हा तिघांची आहे असं डॉक्टरांना सांगितलं. त्याची किंमत 1,26,50,000 इतकी असल्याचं स्पष्ट केलं. अगदी स्वप्नातील बंगला मिळाल्याचं बघून डॉक्टरांनी देखील सगळे पैसे त्यांना अदा केले. पण आज तागायत या मालमत्तेचे खरेदीपत्र डॉक्टरांच्या नावावर होऊ शकलं नाही. शेवटी डॉक्टरांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यांनी सखोल चौकशी केली असता लोलये गावात या तिघांच्या नावाने कुठलीच मालमत्ता आणि बंगला नसल्याचं उघडकीस आलं. म्हणजे अस्तित्वात नसलेल्या बंगल्यासाठी 1,26,50,000 रुपये दिल्याचं लक्षात आल्यानंतर डॉक्टरांना खडबडून जाग आली. त्यांचं स्वप्न भंगलं. शेवटी त्यांनी काणकोण police स्थानकात धाव घेऊन तिघांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या आधारे काणकोण पोलिसांनी जुली कार्नेरो, फ्लारा आणि साव्हियो या तिघांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 318 RW 3 उपकलम 5 या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास police उपनिरीक्षक शिवराम गावस करत आहेत. दरम्यान गोव्यातील अनेक जमिनींचे तुकडे बनावट दस्तावेज तयार करून विकले गेल्याची प्रकरणं समोर आल्यानंतर सरकारनं विशेष चौकशी समिती स्थापन केली आहे. या समितीमार्फत सध्या सर्वच प्रकरणांची चौकशी सुरू आहे. त्यामुळं गोव्यात मालमत्ता खरेदी करताना सतर्क रहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.